नमस्कार, मी गीतांजली पाटील, कै. मनोहर मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ भव्य राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेकरिता माझी स्व स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचा विषय आहे बाप. बाप कधी ओळखता येत नसतो, मुलाबाळांसाठी स्वतः झिजत असतो. मुलाचा आसरा करून तो घरातल्या कोपऱ्यात पडून असतो. मुलाच्या सर्व चुका पोटात तो ठेवतो, मुलांसाठी पूर्ण जगाचा त्याग तो करतो. वेळ आल्यावर तो स्वतः उपाशी असतो. सर्व सोडून तो फाटक्या कपड्यावर फिरतो, शून्यातून संपूर्ण जग निर्माण करतो. आपल्या लहानशा परिवाराची काळजी तो घेतो. नेहमी दुसऱ्यासाठी आनंदी होतो आणि सगळेच दुःख एकटे सहन करतो. कितीही संकट आले तरी चेहऱ्यावर हास्य आणि निशब्द भाव असतो. मोबाईलची गॅलरी आयुष्याच्या आठवणीने भरून भरून जाते, फक्त बापासोबत एक सेल्फी मात्र काढायची राहून जाते. गरजा पूर्ण करण्यातच आयुष्य त्याचे सरते, कधी लाईट, फोनची बिले तर कधी ई एम आय आणि घर लोनचे हप्ते. आयुष्य मुलांसाठी झिजूनसुद्धा कोरीच त्याच्या नशिबाची डायरी, स्वतःची मुले असून पाहावी लागते त्याला वृद्धाश्रमाची पायरी. झाकून घेतो जखमा साऱ्या होऊन तो घराची छाया, होता आधार म्हणून भक्कम असतो घराचा पाया. एकाकी असतं आयुष्य त्याचं, नसते कुणाला दया, जीर्ण होतो देह तेव्हा जातं सारं वाया. धन्यवाद.